कुमारी मायावतीजी यांचे प्रमुख निर्देश व आदेशानुसार अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध करून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा व परभणी येथील संविधान प्रतिकृतीच्या तोडफोड प्रकरणावरून मृतक सोमनाथ सूर्यवंशी यांचे मृत्यूला जबाबदार पोलीस प्रशासनाच्या विरोधात बहुजन समाज पार्टी अमरावती जिल्ह्यातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य धरणे प्रदर्शन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
समाज पार्टी अमरावती जिल्ह्याच्या वतीने बहीण कुमारी मायावतीजी यांच्या आदेशानुसार संपूर्ण भारत देशामध्ये अमित शहा यांनी संसदेमध्ये सतरा तारीखाला सतरा तारीखला जे काही वक्तव्य केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ते अत्यंतच घृणास्पद असल्यामुळे त्यांचा निषेध करण्यासाठी आज हे धरणं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमची मागणी हे आहे तर येणाऱ्या या चोवीस तारखेपर्यंत, आजच चोवीस तारीख आहे, या चोवीस तारखेपर्यंत जर आपण माफी मागितली नाही तर बहुजन समाज पार्टी याचा संपूर्ण भारत देशामध्ये निषेध करत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्तेगण या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सोबतच या अमित शहांनी या संपूर्ण बहुजन समाजाची माफी मागावी आणि आणि आम्ही आमच्या मागणीतर्फे त्यांचा राजीनामा मागत आहोत आणि त्याचसाठी राष्ट्रपतीकडे जिल्हा कलेक्टरच्या माध्यमातून आम्ही निवेदन सादर केले.